लिलीचे लांब केस. एकदा लिली नावाची एक मुलगी होती. तिचे केस खूप लांब आणि सुंदर होते आणि ती त्यांची खूप काळजी घ्यायची. लोक नेहमी तिच्या केसांचे कौतुक करायचे. हळूहळू ती सर्व स्तुती तिच्या डोक्यात गेली. तिने लहान केस असलेल्या लोकांची चेष्टा करायला सुरुवात केली. ती आपले लांब केस अधिकच दाखवायला लागली. एके दिवशी ती टेबलवर बसली होती, तेव्हा तिच्या केसात च्युइंग गम चिकटली. लिलीने खूप प्रयत्न केला, पण ती गम काही केल्या निघेना. तिने केस धुतले, ओढून बघितले, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी तिला सलूनमध्ये जाऊन आपले सुंदर लांब केस कापावे लागले. जे केस पूर्वी खूप लांब वाहायचे, ते आता फक्त खांद्यापर्यंतच राहिले. लिलीला कळले की तिचा अभिमान खोटा होता. तिने आपल्या अनेक चांगल्या मैत्रिणींना दुखावले होते. लिलीने आपला धडा शिकला आणि ती पुन्हा कधीही गर्विष्ठ किंवा अहंकारी राहिली नाही. कथेमधून मिळणारी शिकवण: गर्व आपल्याला इतरांची काळजी घेण्यापासून रोखतो.